sakali या गावात चौधरीवाड्यात आपल्या माहेरी आलेली 20 वर्षीय विवाहिता ही आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. सदर विवाहिता 15 august रोजी दुपारी 12:30 वाजता घराच्या बाहेर गेली होती, मात्र ती नंतर घरी परतलीच नाही. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून yawal पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक 17 august रोजी दुपारी 1 वाजून 15 मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. sakali या गावात चौधरीवाडा आहे. या चौधरीवाड्यात माहेरी जयश्री विशाल महाजन वय 20 वर्ष ही तरुणी आली होती. दरम्यान ही तरुणी आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या 20 वर्षीय तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही 20 वर्षीय ही विवाहित तरुणी कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अर्जुन सोनवणे करीत आहे.